नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम. मित्रांनो, योगेंद्र यादव हे सामाजिक कार्यकर्ते आहेत, राजकीय कार्यकर्ते आहेत आणि हे पॉलिटिकल अनालिस्ट म्हणून यांची पूर्वी खूप ख्याती होती. मध्यंतरी त्यांनी हे काम कमी केलं होतं, पण पुन्हा ते देशभर फिरतायत. न्याययात्रेमध्ये देखील ते फिरलेत आणि हे संविधानवादी, सेक्युलर, फुलेशाहू आंबेडकरवादी असा हा कार्यकर्ता आहे. तर योगेंद्रभाईंनी काही राज्यांमध्ये सर्वे केलेला आहे, ते प्रत्यक्ष जमिनीवर जाऊन आलेले आहेत आणि या जमिनीवर आधारित, जमिनीवर मिळालेल्या माहितीच्या आधारित त्यांनी प्रेडिक्शन्स केलेले आहेत आणि त्यांनी एक मोठं एक्सपोज केलेलं आहे की गोदी मीडिया आणि हे जे ओपिनियन पोल देणारे वेगवेगळ्या ज्या संस्था आहेत या आपल्यापासून काय लपवत आहेत किंवा त्या काय मिस करतायत हे तुम्ही ऐका, मग मी तुमच्याशी बोलतो.
दबाया और छुपाया जा रहा है। और वो सच ये है कि इस लोकसभा चुनाव ने करवट ले ली है।
मित्रांनो बघा.
पिछले कई हफ्तों में मैं कर्नाटका गया, तेलंगाना, छत्तीसगढ़, राजस्थान, पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश और बिहार, और पैंतीस साल से चुनाव देखने के अनुभव के आधार पर मैं आपको बता रहा हूं, आज की तारीख में बीजेपी मेजॉरिटी नहीं ला रही। बीजेपी दो सौ बहत्तर से बहुत नीचे है और बीजेपी सहयोगियों के साथ एनडीए भी मेजॉरिटी से नीचे हो सकता है। यकीन नहीं होता, चलिए हिसाब कर लेते हैं। दो हज़ार उन्नीस में बीजेपी को आई थी तीन सौ तीन सीट और अपने सहयोगियों के साथ एनडीए को मिला के आई थी तीन सौ तिरपन। अब एक एक स्टेट में देखिए क्या नुकसान और फायदा होता है। कर्नाटका अट्ठाईस में से छब्बीस एनडीए के पास हैं और उन्हें कम से कम कम से कम दस सीट का नुकसान है। महाराष्ट्र में अड़तालीस पे बयालीस में बैठा एनडीए कम से कम बीस सीट हार रहा है। राजस्थान में और गुजरात में इक्यावन में से इक्यावन सीट इनके पास है, दोनों में मिला के कम से कम दस सीट का नुकसान और हो रहा है। हरियाणा, पंजाब, चंडीगढ़, हिमाचल प्रदेश और साथ में जोड़ लीजिए दिल्ली, इनमें मिला के कम से कम दस सीट का नुकसान हो रहा है। अब आइए मध्य प्रदेश, छत्तीसगढ़ और झारखंड को मिला लीजिए, यहां ज्यादा नहीं लेकिन इन तीनों में मिला के दस सीट का और नुकसान हो रहा है। बच गया उत्तर प्रदेश, साथ में जोड़ लीजिए उत्तराखंड, मिला के पिछली बार उनहत्तर सीटें इनके पास थीं, यहां कम से कम पंद्रह सीट का नुकसान है। और फिर बिहार, चालीस में से उनचालीस सीट पे बैठी हुई एनडीए को कम से कम पंद्रह सीट का नुकसान और है। कुल मिला के अब तक हो गया नब्बे का हिसाब। पूर्वोत्तर देख लें, पश्चिम बंगाल, पूरा नॉर्थ ईस्ट और साथ में जोड़ दीजिए जितने भी छोटे मोटे यूटी हैं, ज्यादा नहीं, यहां पे भी मिला के दस सीट का और नुकसान है। यानी कि अब तक हमने देखा बीजेपी और एलाइज को सौ सीट का नुकसान, पचहत्तर का सिर्फ बीजेपी को और पच्चीस का एलाइज को। लेकिन आप कहेंगे कुछ जगह फायदा भी हो सकता है। हाँ, तमिलनाडु, केरला और तेलंगाना में मिलाकर बीजेपी को पांच सीट का फायदा हो सकता है और आंध्र प्रदेश में चूंकि टीडीपी साथ है तो वहां सीधे दस सीट का फायदा हो सकता है। टोटल कर लीजिए, बीजेपी को पैंसठ सीट का नुकसान, एलाइज को पंद्रह सीट का नुकसान। यानी कि अगर आज की स्थिति को देखें, ये मोटा गणित है, कोई एग्जिट पोल नहीं है, आज की स्थिति को देखें तो बीजेपी दो सौ तैंतीस पे सत्तर सीट का नुकसान, साथ में एलाइज को जोड़ दें, एलाइज को आएंगी पैंतीस सीट आज के हिसाब से, यानी कि दो सौ अड़सठ मेजॉरिटी से एनडीए भी नीचे हो सकता है, कम से कम आज की तारीख में नीचे चल रहा है। मैंने कहा।
तर मित्रांनो बघा, हे जे सत्य असतं आपल्याला एकीकडे विश्वगुरू म्हणतात चारसो पार, मग दुसरीकडे लगेच गोदी मीडिया सर्वे करायला लागतो आणि मग ते चारशेच्या जवळ जागा आणून ठेवून देतात एन डी एला आणि बी जे पीला तीनशे सत्तरच्या जवळपास आणून ठेवून देतात. हे सगळं ठरलेलं असतं. त्याच्या आधी कधीच ओपिनियन सर्वेमध्ये एवढ्या जागा त्यांना मिळालेल्या नसतात, परंतु इकडून अनाऊन्समेंट झाली, खालून त्यांना आदेश गेले की ते लगेच सर्वे त्यांचे तसे प्रेझेंट करतात. परंतु प्रत्यक्ष ग्राउंडवर तशी परिस्थिती आहे का? नाही. मग हे कशासाठी हे भासवलं जातं, ही का सत्य लपवलं जातं की जेणेकरून मोदींना आता हे जयंत चौधरीसारखा नेता जाऊन मिळाला, नितीश कुमारसारखा जा नेता जाऊन मिळाला, मायावती घाबरून त्यांची बी टीमसारखी कामं करते आहे आणि असे अनेक पक्ष आणि नेते आहेत. मध्य प्रदेशामध्ये अनेक नेते त्यांनी फोडून घेतले, अनेक नेते भाजपात अजूनही जात आहेत, कारण यांना असं दाखवलं जातं आहे की चारसो पार होणार आहे आणि परत नरेंद्र मोदी निवडून येणार आहेत आणि मग यांचं धावं दणाणतं. महाराष्ट्रात देखील जर डेफिनेट लोकांना सत्य कळलं असतं तर आतापर्यंत कदाचित अजित पवार गट एन सी पीमध्ये परत गेला असता. हे बरेचसे गुवाहाटी गटातले जे आमदार आहेत हे फुटून बाहेर पडले असते, इकडे तिकडे झाले असते. परंतु ही वातावरण निर्मिती अशी केली जाते की जिच्याद्वारे या नेत्यांना E D, C B I, निवडणूक आयोग, न्यायालय, पोलीस, मीडिया यांना असं धरून ठेवलं जातं की अरे नाही, परत मोदी आले तर आपला यांच्याशीच पाला पडणार आहे. आणि मग हे असं वातावरण तयार केलं जातं, दहशत निर्माण केली जाते, काही ठिकाणी बूथ कॅप्चरिंग केलं जातं, कुठे ई व्ही एममध्ये गडबड केली जाते आणि मग अशा प्रकारचा रिझल्ट तो आणला जातो. परंतु आता जमिनीवर वातावरण हवा हवा एवढी डाऊन आहे की हे चारशे पारचे नारे आता मोदीजींनीच द्यायचे बंद केले आहेत. त्यांच्या लक्षात आलेलं आहे की हे काहीच चालत नाही आहे, राम मंदिर चाललं नाही, हिंदू मुस्लिम चाललं नाही, म्हैस चालली नाही, मंगळसूत्र चाललं नाही. मग आता काँग्रेसवर वेगवेगळे जुने मनमोहन सिंग यांचा किंवा त्यांचे मणिशंकर अय्यर यांचा एक वक्तव्य काढून त्याचा विपर्यास केला जातोय.
येणाऱ्या काळामध्ये देखील अशाच काही गोष्टी, काही घात अपघात देखील घडण्याची शक्यता आहे. बघा, लक्षात ठेवा तुम्ही. आणि अशा प्रकारची तोडजोड करून मा खरी माहिती लपवून आपल्याला फसवण्याचा हे प्रयत्न करतील, तेव्हा लक्षात ठेवा, जमिनी हा जी हालत आहे ही वेगळी आहे आणि दाखवत आहेत हे वेगळे आहे. त्याच्यावर आधारितच आपण आपला निर्णय घ्यायचा आहे. उगाच नाही नाही मोदी येत आहेत, बी जे पी निवडत आहे, पत्रकार लोक सांगतात, मोदी मीडिया सांगतो म्हणून निर्णय घेऊ नका. उरलेल्या ज्या फेजेस आहेत त्याच्यामध्ये योग्य त्या उमेदवाराला, योग्य त्या पक्षाला संविधान वाचवण्यासाठी, लोकशाही वाचवण्यासाठी, खऱ्या विकासासाठी मतदान करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.